शेतकरी वृध्द महिलेस जीवे मारण्याच्या उद्देशाने जबर मारहाण, दगडाने ठेचून केले गंभीर जखमी. पिकातून जनावरे घालू नका या क्षुल्लक कारणावरून जेवरी येथील वृद्ध महिलेस चार ते पाच जणांनी संगनमताने लाथाबुक्क्यांनी व दगडाने ठेचून डोक्यात व हातापायावर मारहाण करून गंभीर जखमी केल्याची घटना घडली असून जखमी महिलेस लातूर येथे जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. निलंगा तालुक्यातील जेवरी येथील संतुबाई रघुनाथ आगलावे वय साठ वर्ष व त्यांची मुलगी गंगासागर बबन बिरादार, जावई मधुकर साळुंके राहणार जेवरी हे शेतात काम करत असताना उभ्या पिकातून जनावरे घालू नका या क्षुल्लक कारणावरून दिनांक अठ्ठावीस रोजी दुपारी बारा वाजता संगनमताने व जीवे मारण्याच्या उद्देशाने मालकीन संताबाई आगलावे या मागील भांडणाची कुरापत काढून विठ्ठल हनुमंत आगलावे, दत्ता विठ्ठल आगलावे, नामदेव दत्ता आगलावे, आकाश बिभीषण सागरा या चार ते पाच जणांनी दगडाने ठेचून व लाथाबुक्क्यांनी मारहाण करून डोक्यात दगड घालून गंभीर जखमी केलं. तसेच जावई व मुलगी भांडण सोडवण्यासाठी गेले असता त्या दोघांना पण मारहाण केली. गंभीर जखमी महिलेस सध्या जिल्हा रुग्णालय लातूर येथे उपचार चालू असून प्रकृती अस्वस्थ असल्याचे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. जबाब देण्याच्या परिस्थितीत नसल्याने अद्याप निलंगा पोलिसात गुन्हा दाखल केला नसून पुढील चौकशी पोलीस निरीक्षक सुधीर सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल मौलाना बेग तपास करीत आहेत. वृत्तसंकलन विभाग, News loknayak.